नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, आता आपण मागे 2-3 दिवसापूर्वी, एक 4-5 दिवसापूर्वी तुकडेबंदीच्या कायद्याच्या संदर्भात आपण 2-3 व्हिडिओ बनवले होते. त्याच्यानंतर जी शासनाची SOP आली होती त्याच्यानंतर सुद्धा आपण त्याच्यावर सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे. परंतु व्हिडिओ बनवल्याच्या नंतर बऱ्याचशा लोकांचे बरेचसे वेगवेगळे प्रश्न त्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मला बघायला मिळाले. त्याच्यातले काही कॉमन प्रश्न होते, त्याच्यामध्ये त्या व्हिडिओमध्ये मी सविस्तर या संदर्भामध्ये तुम्हाला सविस्तर सांगितलेलं आहे. परंतु त्याच्यामध्ये बऱ्याचशा लोकांचे बरेचसे प्रश्न सुद्धा होते आणि बऱ्याचशा लोकांना अजूनही हा जो काही कायदा तुकडेबंदी कायदा दुरुस्त झालेला आहे काही भागासाठी, त्याच्यात अजूनही बऱ्याचशा लोकांना संभ्रम आहे की नेमका हा कायदा कुठल्या भागासाठी रद्द झालेला आहे. तर मी त्या व्हिडिओमध्ये सुद्धा स्पष्ट स्वरूपात सांगितलेलं होतं. परंतु तरीही लोकांचे असे प्रश्न होते की जे प्रश्न तुम्हाला मी कॉमन काय काय प्रश्न आले होते ते प्रश्न तुम्हाला वाचून दाखवतो मी त्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आलेले प्रश्न. त्याच्यामध्ये बघा, सर्रास पहिला कॉमन प्रश्न विचारला गेलाय कमेंट बॉक्समध्ये किंवा व्हॉट्सअपवर किंवा युट्यूबवर किंवा फेसबुकवरती, सर हा तुकडेबंदी कायदा जो आहे ग्रामीण भागात रद्द झाला का? हा एक त्याच्यामध्ये कॉमन प्रश्न होता. दुसरा प्रश्न असा होता की सर हा जो तुकडेबंदी कायदा आहे ग्रामपंचायत हद्दीमध्ये रद्द झाला का? हा एक दुसरा प्रश्न होता. त्याच्यानंतर बऱ्याचशा लोकांचा असा एक प्रश्न होता की सर ग्रामपंचायतच्या गावठाणच्या हद्दीमध्ये 200 मीटरसाठी सुद्धा हा कायदा रद्द झालेला आहे का? हा एक कॉमन प्रश्न होता. किंवा 200 मीटरचा जो काही GR आहे, जो काही शासनानं त्याच्यात कायदा दुरुस्त केलेली आहे त्या संदर्भात थोडी माहिती सांगा, म्हणजे लोकांना त्या संदर्भात कळेल. त्याच्यानंतर 200 मीटरमध्ये जर आमचा प्लॉट असेल गावठाणमध्ये किंवा ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये तर त्या प्लॉटची खरेदी विक्री आम्हाला करता येते का? हा एक प्रश्न होता. त्याच्यानंतर जर 200 मीटरमध्ये गावठाण लगत 200 मीटरमध्ये जर आमचा प्लॉट असेल तर आम्ही त्याची खरेदी विक्री करायची असली, जर त्याची जर गुंठेवारी जर खरेदी विक्री करायची असेल तर त्या संदर्भामध्ये काय प्रक्रिया आहे, हा एक होता. आणि जो काही 200 मीटरचा जो काही शासन निर्णय 2017-18ला एक कायद्यामध्ये दुरुस्ती झाली होती, जमीन महसूल अधिनियम 42 अ ब ग ट अशा याच्यामध्ये दुरुस्ती झाली होती. त्या दुरुस्तीच्या संदर्भामध्ये काय प्रक्रिया आहे आणि 200 मीटरमध्ये जर खरेदी विक्री करायसाठी असेल तर काय प्रक्रिया त्यासाठी अवलंबावं लागेल, आणि जे काही दुरुस्ती झालेली कायद्यामध्ये 2017-18ला जो काही 2022ला त्या संदर्भामध्ये SOP आलेली आहे, ह्या 200 मीटरच्या हद्दीमध्ये नेमकं काय करायचं हे खाली त्या SOPच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. असे बरेचसे प्रश्न त्याच्यामध्ये विचारले होते. आता याच्यामध्ये सविस्तर आपण एक एक प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण त्याच्यामध्ये चर्चा करणार आहे. तर सगळ्यात पहिला प्रश्न होता की सर तुकडेबंदी कायदा जो काही सध्या शासनाने रद्द केलेला आहे तो ग्रामीण भागात रद्द झालेला आहे का? तर याचं उत्तर आहे नाही. ग्रामीण भागामध्ये हा तुकडेबंदी कायदा रद्द झालेला नाही. ग्रामीण भागामध्ये पूर्वीप्रमाणे तुकडेबंदी कायदा जशाच्या तसा लागू आहे. बऱ्याचशा लोकांना वाटतं की तुकडेबंदी कायदा ग्रामीण भागात सुद्धा रद्द व्हावा. मला सुद्धा वैयक्तिकरित्या वाटतं की लोकांची इच्छाप्रमाणे ग्रामीण भागामध्ये तुकडेबंदी कायदा रद्द व्हावा आणि लोकांना 1 गुंठा, 2 गुंठे, 3 गुंठे अशा पद्धतीने खरेदी विक्री करण्यासाठी मोकळीक देण्यात यावी. परंतु सध्या कायद्यामध्ये तशी कुठलीही तरतूद करण्यात आलेली नाही, त्याच्यामुळे हा दुरुस्ती झालेला कायदा ग्रामीण भागासाठी रद्द झालेला नाही.
त्याच्यानंतर दुसरं बघा, ग्रामपंचायत हद्दीमध्ये हा कायदा रद्द झालेला आहे का? तर नाही. ग्रामीण भागात आल्याच्या नंतर ग्रामपंचायतमध्ये सुद्धा हा तुकडे बंदी कायदा रद्द झालेला नाही. त्याच्यामुळे हा सुद्धा एक प्रश्नाचं उत्तर आहे की तुकडे बंदी कायदा ग्रामपंचायत हद्दीत सुद्धा लागू झालेला नाही. आता याच्यामध्ये बराच एक प्रश्न विचारला गेला की तो 200 मीटरचा. बघा, बऱ्याचशा लोकांचा कॉमन प्रश्न होता की सर माझा प्लॉट 200 मीटर हद्दीमध्ये येतो, गावाच्या लगत आहे, गावठाणच्या लगत येतो, तर मग त्या संदर्भात सांगा. तर बघा, त्या संदर्भात थोडक्यात त्याची माहिती सांगतो, 200 मीटर कुठून आलेलं आहे. तर 2017-18ला शासनाने काय केलं होतं माहितीये का? शासनानं जमीन महसूल अधिनियम 1966च्या याच्यामध्ये दुरुस्ती केली होती. त्याच्यामध्ये 42 अ ब क ड याच्यामध्ये दुरुस्ती करण्यात आलेली होती. त्या दुरुस्तीमध्ये काय केलं होतं, ग्रामीण भागामध्ये गावठाण लगत किंवा शहरी भागामध्ये त्याच्या लगतचे जे काही गट आहे जे की शेतीसाठी वापरतात, अशा गटामध्ये गावाचा विस्तार झाल्यामुळे काय झालेलं आहे, लोकांनी काय केलेलं आहे, त्याच्यामध्ये त्याचा वापर अकृषिक स्वरूपाचा केलेला आहे. बऱ्याचशा लोकांनी केलेला आहे, काही लोकांनी केलेलं नाही. काही लोकांचे जरी गट असून 200 मीटरच्या आतमध्ये असून तिथं शेती व्यवसाय सुरू आहे, परंतु शासनाच्या लक्षात आलं की बाबा याच्यावरती काहीतरी ठोस निर्णय घेणं गरजेचं आहे. बऱ्याचशा लोकांनी शेती क्षेत्रामध्ये अकृषिक स्वरूपाचा येण्याची परवानगी न घेता याचा वापर सुरू केलेला आहे. बघा, गुंठेवारी जर खरेदी विक्री करायची असेल तर तुम्हाला ग्रामीण भागामध्ये तर येण्याची परवानगी घ्यावी लागते आणि येण्याची परवानगी खूप किचकट स्वरूपाची आहे. कलेक्टरकडून येण्याची परवानगी घ्यावी लागते. त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी बऱ्याचशा डिपार्टमेंटच्या एनओसी लागतात, ना हरकत लागतात. त्याच्यामुळे ही खूप वेळ खाऊ आणि किचकट प्रक्रिया आहे आणि पैसे सुद्धा खाऊ प्रक्रिया आहे. त्याच्यामुळे लोकांना काय ग्रामीण भागामध्ये लगतच्या भागामध्ये अशी कुठलीही येण्याची परवानगी न घेता त्याचा वापर सुरू केलेला आहे. मग याच्याबद्दल नंतर काय केलं, शासनाने कायद्यात दुरुस्ती केली 2017-18ला की जे काही गावठाणच्या लगत कुठलंही तुमच्या गावाच्या हद्दीपासून परिघीय क्षेत्र, गावठाणच्या लगतच्या परिघीय क्षेत्रामध्ये 200 मीटर मध्ये जर असं कुठं गट असेल, अशा गटाच्या नंतर हा कायदा दुरुस्त झाल्याच्या नंतर जी काही डीम्ड कन्व्हर्जन म्हणजे कुठलाही येणे न करता ही शासनाना मानीव अकृषिक स्वरूप म्हणून त्याला मान्यता दिलेली. म्हणजे थोडक्यामध्ये सांगायची गरज पडली तर तुम्हाला जर मराठी सांगायचं म्हटलं तर ग्रामीण भाग असेल, गावठाणच्या लगत 200 मीटरचा जो काही एरिया आहे गावाच्या बाजूचा, त्या ठिकाणी कुठलाही येणे करायची गरज नाही, त्याला अकृषिक स्वरूपाचा शासनाने स्वतः दर्जा दिलेला आहे. म्हणजे ते त्याला आकारणी सुद्धा अकृषिक स्वरूपाची लागू केलेली आहे. आता ती आकारणी कशी काय करायची, कायदा 2017-18 झाला होता, परंतु त्याची प्रक्रिया काय करायची नेमकी याच्या संदर्भात संभ्रम होता. मग 2022 ला काय केलेलं आहे, आता ह्या 200 मीटर वाल्यांसाठी काय केलं होतं, अकृषिक स्वरूपाची आकारणी करायची, पण त्याची प्रक्रिया काय असायची, खाली ग्राउंड लेवलला तलाठी मंडळ अधिकारी किंवा तहसीलदारीने काय करायचं, याच्या संदर्भामध्ये 2022 ला काय केलं, त्याची SOP किंवा कार्यपद्धती जाहीर केली. आणि त्याच्यामध्ये सांगितलं की आता हे जे काही 200 मीटरची हद्द ठरवून दिलेली आहे, तलाठीने काय करायचंय, हे काही लगतचे जेवढे गट आहे याची सगळी यादी करायची, याची सगळी यादी तयार करायची, त्याच्यानंतर भूमी अभिलेखची मदत घ्यायची, तहसीलदार या सगळ्या लोकांनी काय करायचंय, 200 मीटरची काही हद्दवाढ झालेली आहे त्याचा नकाशा तयार करायचा आहे 200 मीटरचा, आणि किती गट याच्या हद्दीमध्ये अलीकडे येतात अशा लोकांना, किंवा काही लोकांनी शेतीसाठी वापर केला असेल किंवा काही लोकांना औद्योगिकसाठी किंवा काही लोकांनी वाणिज्यिकसाठी, या सगळ्या लोकांना काय करायचं, ते जायचे स्पॉट पंचनामा करायचे आणि या लोकांना अकृषिक स्वरूपाच्या जो काही टॅक्स असतो शेतसारा, तो अकृषिक स्वरूपाचा टॅक्स त्यांना लावायचा आहे, नोटीस द्यायच्यात आणि त्यांना काय करायचंय, ही जमीन आता अकृषिक स्वरूपाची झालेली आहे, ही आता येणे झालेली आहे, त्याला येण्याचं प्रमाणपत्र सुद्धा कुठल्या पद्धतीचं द्यायचं त्याच्यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे. त्याच कायद्यात दुरुस्ती करण्यात आलेली जी जमीन महसूल अधिनियम 1966च्या कलम 42 अ ब क ड मध्ये, याच्यामध्ये ग्रामीण भागामध्ये खास करून हे 42 ड चं प्रमाणपत्र देण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. मग आता बऱ्याचशा लोकांना प्रश्न पडला तर आमचं तर 200 मीटरच्या हद्दीमध्ये येतं, पण आम्हाला आतापर्यंत कुठलीच नोटीस आलेली नाही किंवा असं कुठलाही पंचनामा झाला नाही. तर खाली 2022च्या SOP नुसार कार्यपद्धतीनुसार खालच्या तलाठी लोकांना यांना आदेश दिलेले आहे गोळा करण्यासाठी आणि तहसीलदार त्या संदर्भामध्ये अकृषिक स्वरूपाचा नोटीस पाठवणार आहे आणि तो भरायचं आहे चलन तुम्हाला. तुमचं आता तुम्ही म्हणता मग अकृषिक झाला आमचं तर मग आता आम्ही खरेदी विक्री या प्लॉटची करू शकतो का? तर पहिली गोष्ट याच्यामध्ये प्रोसेस दिलेली आहे, फक्त तुम्हाला नोटीस दिल्याच्या नंतर तुमचं अकृषिक झाला असं गृहीत धरण्यात येणार नाही. शासनाने जरी मानव अकृषिक केलं असलं तरी पण त्याला काय करणार, तुम्हाला नोटीस देणार. जेव्हा तुम्ही त्या अकृषिक स्वरूपाचा तुमचं क्षेत्र जे काही 200 मीटरच्या हद्दीमध्ये आलेलं आहे त्या क्षेत्राचा जो काही टॅक्स असणार तो टॅक्स पहिला शासनाला भरायचा आहे आणि त्याच्यानंतर काय करायचं, तो टॅक्स भरल्याच्या नंतर अकृषिक स्वरूपाचा तुमच्याकडे काहीतरी पुरावा असावा म्हणून त्याच्यात प्रक्रिया दिलेली आहे की तुम्ही हे टॅक्स भरल्याच्या नंतर तहसीलदारकडे काय करायचं आहे, अर्ज करायचा आहे. कुठला अर्ज करायचा आहे, हे तुमचं 200 मीटरच्या हद्दीमध्ये येतं आणि आम्ही अकृषिक स्वरूपाचा टॅक्स सुद्धा भरलेला आहे, आता आम्हाला याचा पुरावा म्हणून द्या. अशा पद्धतीचा अर्ज केल्याच्या नंतर तहसीलदार तुम्हाला एक 42 ड चं अकृषिक स्वरूपाचं प्रमाणपत्र जारी करेल की यांचं 200 मीटर हद्दीमध्ये हा काही शेत जमीन किंवा प्लॉट येतात आणि यांनी आता शासनाकडं टॅक्स सुद्धा भरलेला आहे अकृषिक स्वरूपाचा. आता यानंतर हे प्रमाणपत्र त्यांना अशा अशा स्वरूपात देण्यात येत आहे की यांचा आता यानंतर अकृषिक स्वरूपाची यांची आकारणी झालेली आहे, आता हे अकृषिक स्वरूपाची याला मान्यता मिळाली आणि ते प्रमाणपत्र तुम्ही घेऊ शकता. हे प्रमाणपत्र मिळाल्याच्या नंतर तुमचं प्लॉट्स असेल, शेती असेल, याला अकृषिक मिळाल्यानंतर तुम्ही त्याची खरेदी विक्री करू शकता. बऱ्याचशा ठिकाणी अशी खरेदी विक्री सुरू आहे, परंतु ते प्रमाणपत्र तुम्हाला अगोदर तहसीलदार कार्यालयाकडून घ्यावं लागेल, त्याच्यानंतर कदाचित तुमची दुय्यम निबंधक कार्यालयाकडे खरेदी विक्री होऊ शकते.
तर बऱ्याचशा लोकांचा प्रश्न असा आहे की सर, आमची 200 मीटरच्या हद्दीमध्ये येते. आता सरकार म्हणतंय की 200 मीटर हद्दीमध्ये असल्यानंतर तुमचा येणे म्हणजे तुमचा अकृषिक वापर आम्ही ग्राह्य धरलेला आहे, तुम्ही आता शेती करा किंवा काही करा, परंतु आमचा तर शेतीचाच वापर आहे. अशा लोकांसाठी सुद्धा अकृषिक स्वरूपाचाच टॅक्स त्यांना भरावा लागणार आहे आणि त्यांना त्याच स्वरूपाच्या नोटीस येणार आहे. त्यांच्यासाठी हा एक चुकीची गोष्ट मानता येईल, कारण की त्यांचा वापर, ज्या लोकांचा वापर खरंच अकृषिक स्वरूपाचा आहे त्यांना त्यांना त्याचा फायदा नक्की आहे, परंतु ज्यांचा नाही आहे, ज्यांचा शेतीसाठी जे त्यांना एक्स्ट्राचे पैसे का भरायचे त्यांनी, असा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतो. तर अशा पद्धतीचं जर तुम्ही प्रमाणपत्र घेतलं 42 ड चं, तेव्हा तुम्ही त्या संदर्भामध्ये ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये 200 मीटरची खरेदी विक्री तुम्ही करू शकता ते प्रमाणपत्र मिळाल्याच्या नंतर. हे जे झालेलं आहे 200 मीटरचं, हे कुठल्याही येण्याची परवानगी नाही आहे. जर तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी जर एखादा प्लॉट विकायचा असेल किंवा प्लॉटिंग करायची असेल तर त्याला कलेक्टरची येण्याची परवानगी लागते, परंतु याला शासनाने स्वतःच या हद्दीपर्यंत गावठाणची वाढ केलेली आहे असं त्याला म्हणायला हरकत नाही. हेच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. परत जाता जाता सांगतो की कुठल्या पद्धतीचा ग्रामीण भागामध्ये तुकडेबंदी कायदा रद्द झालेला नाहीये. जर तुमचा 200 मीटरच्या हद्दीमध्ये येत असेल तर ही काही जी प्रक्रिया मी सांगितलेली त्या प्रक्रियेनुसार तुम्ही तुमच्या पद्धतीनं त्याचा अकृषिक स्वरूपाचा 42 ड चं प्रमाणपत्र घेऊन नंतर तुम्ही खरेदी विक्री करू शकता. बऱ्याचशा ठिकाणी अशी खरेदी विक्री झालेली आपल्याला बघायला मिळते. धन्यवाद.